11/2/2024 रोजी गोकुंदा बूथ क्रमाँक 219 येथे गाव चलो अभियान अंतर्गत मुक्काम. गाव चलो अभियान अंतर्गत आज किनवट माहूर विधानसभेतील गोकुंदा येथे विविध स्तरावरील नागरिकांशी संवाद साधला. केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील महायुती सरकारच्या उपलब्धीचे हस्तपत्र वाटले. लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम साहेब यांच्या माध्यमातून किनवट माहूर मतदारसंघात झालेल्या विकासाचा आढावा मांडला व चर्चा झाली. 2024 लोकसभा निवडणुकीत मोदी सरकार केंद्रात विराजमान होण्यासाठी भाजपला NDA मतदान करण्याचे आवाहन केले. याप्रसंगी बूथ प्रमुख विशाल गोनेवार, महेश कटाजीवार, अंकुश देटे, शंकर मानकर व प्रवासी कार्यकर्ते स्वागत आयनेनीवार व शिवाजी आंधळे उपस्थित होते. अब की बार 400 पार.